पुण्यातील बुधवार पेठ ही आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी वेश्यावस्ती आहे, हे तुम्हाला माहीत असेलच. परंतु येथील महिलांच्या वास्तविक जीवनाबद्दल फारशा लोकांना काही माहिती नाही आणि आज आपण त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. इतिहासात आणि आजही पुण्याचे किती महत्त्व आहे हे तुम्हाला माहीतच आहे. मात्र त्याचं शैक्षणिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक शहरात सुरू असलेला तोच व्यवसाय हाही चर्चेचा विषय आहे. बाळनाथ विश्वनाथ पेशवे यांनी पुण्यामध्ये अनेक पेठांची स्थापना केली आहे आणि बुधवार पेठ ही त्यापैकीच एक आहे. बुधवार पेठचा विषय आला की लगेचच वेश्यावस्तीची आठवण होते. खरं तर सैन्याची भूक शमवण्यासाठी ब्रिटिशांनी ही सुरुवात केली होती, पण आज हा आशियातील सर्वात मोठा लाल एरिया आहे आणि या ठिकाणच्या लोकसंख्येमध्ये बहुतांश नेपाळी मुली आहेत. भारतात हा व्यवसाय बेकायदेशीररित्या चालू आहेच, परंतु दिलेल्या विशिष्ट क्षेत्रात त्याला सीमा नसते. मात्र इथे सकाळी हा परिसर पुस्तकांनी आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंनी भरलेला असतो, पण जसं जशी संध्याकाळ होत असते तसे तसे चांगले कपडे घातलेल्या आणि सुसज्ज मेकअप केलेल्या मुली रस्त्यावर उतरत असतात. एक वेळच्या आनंदासाठी इथे 350 रुपये शुल्क देखील आहे. इथल्या काही मुली तेथील कस्टमरला वेगवेगळे इशारे करून किंवा लालच देऊन जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असतात. तिथला कुंठणखाना जो आहे त्याच्या प्रवेशद्वारावर सुरुवातीला प्रतीक्षालय आहे आणि आतमध्ये एका पलंगासाठी पुरेशी जागा आहे. इथल्या मुली दिवसभर TV serials बघण्यात, चित्रपट बघण्यात, शॉपिंग करण्यात वेळ घालवतात आणि रात्र पडली की त्यांना शरीर विकायला लागत असते आणि तिथेच आत जाणाऱ्या व्यक्तीस मोबाईल आत नेण्यासाठी मनाई केली गेली आहे. तसेच निर्धारित रक्कम अगोदर भरावी लागते. परंतु ही पेठ 2008 मध्ये जागतिक स्तरात आली. बिल गेट्स म्हणजेच मायक्रोसॉफ्टचे प्रमुख आहेत, त्यांनी देखील बुधवार पेठला भेट दिली होती. तेव्हा ते अनेक वेश्यांना भेटले होते. सुमारे तासभर ते एड्ससारख्या आजारांविषयी बोलले आणि बिल गेट्सच्या एका संस्थेने तिथे US 300 दशलक्ष इतकी देणगी देखील दिली आहे. तसेच तेथील लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करणाऱ्या संस्थेने केलेल्या सुरक्षेच्या उपाययोजनानुसार आणि सर्वेनुसार बुधवार पेठेत 440 कुंटण असून त्यात 7000हून अधिक वेशा उपस्थित आहेत. तसेच अनेक सामाजिक संस्था या मासिक पाळी, बाळंतपण तसेच गर्भधारणा, त्याचबरोबर स्तनपान आणि कुटुंब नियोजन यांसारख्या विषयांवर जनजागृती करत आहेत. एका सर्वेच्या अनुसार तो बुधवार पेठमध्ये जुन्या लाकडी 8 बाय 6 खोल्यांमध्ये राहत आहेत. हा रस्ता 5 फूट लांब असून संध्याकाळी एवढी गर्दी होते की चालणेही कठीण होतं. इथे फक्त आनंद घेण्यासाठी येणारे अनेक नौकेही आहेत.